हाय गाईस, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज बरेच दिवस आपण त्या दिवसाची वाट पाहतो, तो दिवस आज फायनली आलेला आहे, म्हणजेच आपल्या आईमाऊलीच्या पालखी सोहळ्याचा. आता आम्ही इथून थोड्याच वेळात मोने कोळीवाडा इथे जाईल, कारण पालखी तिथून निघणार आहे. बॅगा बिगा ठेवू.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती एकविरा माते की, महादेवी माते की, मर्याई माते की, कोलंबे माते की, येळकोट येळकोट येळकोट.
मोरया मोरया, जय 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 मल्हार. आपली पोरं निघालेत, पण जायचा वांदा झालेला आहे. कशी जायचा तो विषय समजत. बाबा केतन शेटने रिक्षा आणलेली आहे, बगीराचा मालक. काहीच
कोणाला माहिती तिथे असतील पोरं.
शिंदे बोजी बोजी. काहीच पोरं काय ऐकणार नाही. अजून पालखीच्या इथं पोचलो पण नाही. बघा मस्ती चालू झाली.
अरे नाही रे वाट.
मोन्याला आलेलो आहे. बॅगा ठेवायला, बॅगा काढा, बॅगा काढा त्याला पटापट. पैसे द्या. आणि हेच बॅगा ठेवायला आल्या. हे आपली बॅग. ठेवा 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 लवकर.
हाय गाईज, आता साहिल मढवी आपल्याला दोन शब्द काहीतरी सांगणार आहेत बघा.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही पालखी आई माऊली सेवा मंडळ मोने कोलीवाडा यामधून आम्ही सर्व शाळगावचे दरवर्षीप्रमाणे यावर्षी चाललेल्या पालखीला आलेले आहेत. तर बिना सांगता आणि मी पण काय नाही जायचा दरवर्षी दरवर्षी यायचा.
काम कामा या नाश्ता करायला पोरं नाश्ता करतात, येऊ बघा. आता शाडला आलो आम्ही, डाक्टर शाडला नाश्ता करत घेतले पोरावी फुल इडल्या दबाके. मग डायरेक्ट पुढं आपला डायरेक्ट आपल्या गावात शाडमध्ये आपल्या हो तिथं काय काय भेटतो तुम्हाला. आता नाश्ता करतो पहिले. You see this guys, see this.
गाडी आकर, गाडी आकर, आपली गाडी आकर.
<laughs> Guys finally आमच्या गावात आलेलो आहे. आपले व्हॅनवाले.
काहीच काका आपल्याला दोन शब्द काहीतरी बोलतील, बोला. चाललो आज आपण
एकवीरेला. मोना.
काय रूट काय, कुठली पालखी आहे, नाव बिव सांगा.
हा पालखी मोना कोळीवाडा. आई माऊली. आई माऊली.
तर गाईज आम्ही आता आमच्या गावातून निघलोय, शाळा सुटलेली आहे सेंचुरी. पोरं थांबल्यात वडापाव घ्यायला. शुभमनी स्पॉन्सर केले सगळ्यांना.
हो यायला लागले शुभमला. ए चिद्दानी स्पॉन्सर केले.
अरे पैसे भर, पैसे भरायचे, पैसे भर.
काय स्पॉन्सर स्पॉन्सर ए बाबा या घे जा तिथल्या.
हाय गाईस, तर आम्ही आता निघालोय गावामधून पालखीला आणि चालतोय आम्ही अजून. आता 1 वाजलेला आहे, अजून पालखी पोचायला 2-3 घंटे लागतील. दुपारच्या स्पॉटवर खूप ऊन आहे, तरी आम्ही आता चालतोय. सर्व आमच्या गावातले मुलं आहेत, बघू शकता तुम्ही.
पब्लिक बघा आपली पब्लिक बघा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हे गाईज आता 2 वाजून गेल्यात, आमचा अजून स्टॉप आला नाही.
नवीन भेंडीवाडा.
आता आम्ही भेंडीवाड्यामध्ये, ऊन एवढा बेकार आहे ना, हालत खराब होतं उन्हामुळे, बाकी काय नाही विषय.
काला पडली सगळी, काली पडली काली.
पहिल्याच दिवशी काय हे बघा आंघोळ केले बघा.
पहिल्याच दिवशी
हा
वॅसलीन कडून स्पॉन्सरशिप मग आपल्याला.
त्याला काही फरक नाही पडत.
गाईज फायनली हॉल्टवरती पोचलेलो आहे आम्ही. दुपारच्या जवळजवळ 3 वाजल्यात. हालत खराब झाले, हालत उन्हाने खराब केले, बाकी काय नाही. ऊन एवढा आहे ना, चेक करा. हे आमचे चड्डी.
या गाईज, आता आमचा स्टॉप
स्टॉप आलेला, स्टॉप आलेला आहे. चला चला आता जरा आराम करू, तोंड बिंड जाऊ आणि भेटतो तुम्हाला जेवताना. काहीच तात्या विंचू मंडळी झोपले. गंगे बघा कशी. आता जरा आराम करतो, जेवतो.
कपडे काढले कपडे.
हे संतूर मग जेवण बिवण झाले, पोरं आराम करायचे ते. ओ यो बाबा 360. ओ बाबा, हे बघ, हे बघ, गायरो गायरो इकडं पण बघा.
अरे ते कंट्रोल नाही.
सब लगे रे लगे रे लगे रे. याचा स्टोरेज नाही म्हणून बॅट बॉल खेळत
तो बॅट बॉल खेळतो पप्पा चिकन.
बॅट बॉल खेळत बसले. तो बघा गाईज, SSS शुभमदा खास पोरांसाठी बोर्ड घेऊन आलेला आहे. त्यांचं पोरांच्या इथं बसले होते. काय नाही.
असं जमणार नाही. झोपाचं वांदे झालेलं आमचं.
भाई बोर्ड घेऊन आले मी बापगाववरून. 1 रुपये दिले नाही पेट्रोल साठी.
काय?
आले काय सेवा करण्यासाठी आलेले आहे.
ए, सेवाच्या माग मेवा पण खायचा त्याला.
देवाच्या नावाने
ए पैसे सोड. ए, यांनी बोलला असता ना का भाई ये घे.
दिले दिले.
काय काय दिले?
इकडे इकडे.
5 मिनिटं झालं.
इकडे इकडे इकडे.
थांबा, लगेच आलो, लगेच आलो.
ऑनलाईन.
हे बघ गुगल, हे बघ 100 रुपये.
नाव काय? नाव काय?
सोम भोईर. हे बघ.
माझं नाव काय?
तुझा भाऊ आहे ना, तुझं नाव काय? शुभम भोईर ना? हा, सोम भोईरचा भाऊ.
असं थोडी असतं.
बॉडी बिल्डर.
मोबाईल दे ना विकू, एक मिनिट.
तर माझी अपेक्षा होती की मला पण थोडासा ब्लॉग मध्ये घ्यावा, थोडासा शूट, म्हणून मी त्याला फोर्स केला का माझा एक क्लिप टाक, कारण की
जिंकली दुपारच्या स्टॉपवरून.
निघा रे. आरामात.
आणि काय बोलतो?
काय बोल, कसा आहे पालखीचा दिवस?
मस्त, तुम्ही?
2 मिनिट होता.
हो ना, आता आरामशी जाऊ. स्टॉप कुठे आता?
तो हॉटेल.
कुठला हॉटेल? अस्वाद?
नाही रे बाबा.
शिर्डीला आलाय का? गाईज, तर आता आम्ही दुपारच्या हॉल्टवरून निघालेलो आहे. पालखी पुढे गेलेली आहे, आम्ही राहिलोय मागं. आता संध्याकाळचा हॉल्ट कुठे?
यावर्षी खूपच लेट झालेला आहे पालखीला आम्हाला. 4 वाजता निघतो, आता 5 वाजलेले आहेत निघायला आम्हाला. तर बघूया कधी पोचतो आरतीच्या स्पॉटवर. त्यानंतर अजून पुढे रात्रीच्या स्पॉटवर पोचायचं आहे आम्हाला. वाघणीपर्यंत चालायचं आहे अजून. खूप मोठा पल्ला आहे. तरी आता आम्ही चालतोय, बघू किती वेळ लागते आम्हाला पोचायला. पोचू आम्ही हळूहळू.
चला.
तुम्ही आमच्या सोबत राहा.
भेटू पुढे.
बघू शकता आमची मुलं मागं.
आई गँग बघा आमची.
कोण?
ते ओरिओ गँग. आमची मंडळी जरा दमलेली आहे, जरा आराम चालू आहे. बालवाडीचा पोरगा सब आहे, सक्त लोंढा आहे.
आम्ही बी बदलापूर स्टेशन पर्यंत पोहोचलेलो आहे आता आणि पोरं इथं थकलेले आहेत सर्व सर्व.
<laughs> फुल आराम चालू आहे भाई, फुल आराम चालू आहे. काय बोलता गाईज? हे बघा गाईज, फायनली संध्याकाळच्या स्टॉपला पोहोचलेलो आहे आरतीच्या. आता आईची आरती होईल इथे. आरती झाल्यावर नाश्ता करून रात्री जॉबला प्रस्थान करू. पोरं दमल्यात. काय बोलता आलात?
हालत चांगली.
कोणत्या बाबत आले? फॅमिली. फॅमिलीचं नाव काय? मग नाश्ता केला? काय केला? हो गया.
आज शालन किती वर्ष होते याला अजून?
हा ना, कुठे इथंच आहे काय झाले?
अरे
एकविरा माते की आई माऊलीचा.
कालोख पडले कालोख. हाय गाईज, आमचा मंथन भंडारी 2 वेळा 3 ह्यो पालखीच्या निघल्यापासून तो काय फोन काय सोडत नाही, नुसता पोरीशी बोलतो फोनवर.
तुम्हाला पण माहिती आहे मी ब्लॉग बनवतो, मला कंटिन्यू फोन हातामध्ये ठेवायला लागतो.
हा हा मग ते फोनवर फोन हातात ठेवा, तो फोन कानाला असले याचा फोन पालखीच्या निघल्यापासून.
असा विषय.
त्याला काय ते बघून घ्या विषय.
कोणा कोणाचा फोन येतं, घरून फोन येतं, कुठे आहे, कशी आहे, काळजी आहे का नाही तुझी, असं काळजी
नाही घरून बिरून फोन नाही, व्हिडिओ मी ऍड करतो.
तर गाईज जवळजवळ 9:30 वाजत आले, आम्हाला अजून काय हॉल्ट येत नव्हता. हालत खराब झाले पोरांची.
यायला आयुष भाई असं आहे ना, आम्ही लगे मागं आलो तर लगे ब्लॉग चालू केला.
काय
हे बघा मंथन भाई, बघा मंथन भाई
भाई, मंथन भाई, मंथन भाई, मंथन भाई, मंथन भंडारे 33.
तर गाईज आता आम्ही फायनली स्पॉट वरती पोहोचलेलो आहे. बघा समोरच आहे स्पॉट, साहिलकडे बघूच नका तुम्ही.
हो तर
भाई विषय आड झालेला आहे,
साहिलदाने हैराण गेले.
विषय हाड तिचा
काय बोलता
काय असत
तो भेटू आता नंतरच.
अरे असं बी नको, असं बी नको रे. हा हे आमचा मंथन
हे आमचा साहिल दा बस.
33 3 वेळा.
भाई? भाईची हालत खराब झालेली आहे.
स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग.
गाईज हॉल्टवर पोहोचलो, जेवायला बसलोय आता. पनीरची भाजी, डाळ भात, बर्फी. मंडळी आ
मिठाई पावर आहे काही बी बोलू.
आहे ना.
काय काय बोलताय? तब तब
जायला टी शर्ट उलटी घातली मागायला नको म्हणून.
ए पुन्हा आता. गाईज फायनली जेवण बिवण झालेलं आहे. पब्लिक झोपायला गेले, चेक करा सगळे झोपलेत. इथं Manthan the blogger blog edit करतोय. फुल थंडी पण आहे, तर झोपतो आरामशी. फर्स्ट डे इथंच एंड होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. भेटूया डे 2 मध्ये.